वळवा इला तोंड घ्या, शिकून घ्या.
आता आपण नरसिंह मंदिराला आलेलो आहे. हे बिदर जिल्ह्यात आहे आणि हे पाण्यातनं जावं लागतं आपल्याला. आता आपण पाहत आहात, अतिशय ॲडव्हेंचर असं हे आहे. चला तर आता आपण या संपूर्ण सफर करणार आहोत. शेवटपर्यंत माझ्या व्हिडिओवरती राहा. आपल्याला एक ॲडव्हेंचर असं ठिकाण दाखवत आहे. चला तर माझ्याबरोबर आता आपण पाण्याची सफर करूयात. यांना फोटो पण काढा.
या तुमचं घेऊ.
अरे मोबाईल बस, मोबाईल बस. ए, पाणी नका उडू.
पाणी नका उडू.
शूटिंग चालू आहे का फोटो आहे?
Shooting shooting.
चालू राहून द्या, शूटिंग चालू राहून द्या. आडवं शूटिंग घ्यायचं, उभं नाही घ्यायचं.
हा हा.
फोटो पण मधनं आणलं काढा.
फोटो काढा, फोटो.
हो बाळासाहेब.
हा, या या, मी आहे, या.
अहो राव, जाऊ नका, जाऊ नका.
अहो, मी कुठे झाला तुम्हाला सोडून?
जाऊ नका.
नाही नाही.
हे बघा, मला सगळेजण असे धरून नेत आहेत. मी सगळ्यांच्या हाताला धरून येतोय. मला पाण्याची भीती वाटते. हा.
या या.
क्या हो गया? होते रोने का नहीं.
ओ देशमुख साहेब, ओ.
इतना पाणी है ना?
परत इकडे जायचं.
परत इकडे जायचं.
इकडे थांबा. ओ देशमुख नाही, काय त्यांचं नाव? साळुंके साहेब.
फोटो काढा, फोटो.
हा थांबा, म्हणूनच म्हणलं थांबा.
Photo photo.
असे सगळे दिसतात. हा हा थांबा.
या.
या.
हा हे असं.
पाण्याची भीती वाटते.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
दीक्षित साहेब.
पाण्याची भीती वाटते.
हे बघा.
अरे वा, अरे वा.
हे आहे ना, इकडे इकडे इथे इथे.
शूटिंग इथं जरा उजेड आहे. उजेड आहे, उजेड आहे, हा.
हा आहे आहे आहे. इथे आहे ना, थांबा, इकडे इकडे, अलीकडे अलीकडे.
दुधे साहेब मागे
हे बघा, इथे आहे ना, इथं थांबतो मी. हे बघा, नुसते असं करायचं.
ए, पाहू नको रे.
आला का फोटो? हा, थांबा, फक्त तीन बोटं वाढायची.
हा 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 हा. क्या बात है, क्या बात है.
झालं का? नाही येत का? थांबा, हे बघा, थांबा. काय नाही, हे बघा, हे काय करायचं नाही, हे फक्त नाही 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 नाही, कागदाचा विषय नाही.
ते कागदामुळे प्रॉब्लेम येतो का काय?
हे बघा, फक्त हे.
ते पाण्यामुळे का कागदामुळे होतंय काय काय नाही.
बरं ठीक आहे, असं हे धरा फक्त, इथं धरा फक्त असं. हा बस, त्याचा स्क्रीनशॉट काढू आपण.
हा या, चला चला. नाही, बंद होईल नाही तर.
इकडे शूटिंग आहे
चला.
काय येत नाही इकडे, कळत नाही.
हा.
आता आपण शूटिंग चालू आहे. आता आपण या पाण्यातलं मंदिर चालू आहे.
हो आहे.
आपल्याला येताना असं या ठिकाणी धरायला साठी होल्ड केलेले आहेत. असं आपण धरून धरून पुढे जाऊ शकतो. हा जाण्याचा मार्ग सुद्धा हाच आहे आणि परतण्याचा मार्ग हाच आहे.
बरोबर.
चला तर आता.
चला या
हो महाराज साहेब थांबा ना.
या की या. हो शरद बाबा, तुम्ही यांना धरत नाही. तुम्ही राव, तुम्ही हा ते तुम्ही ते घाबरणार एकदम.
ए कुठं तरी पाय लागला मला. ए अरे काय, ए मी धरून चाललोय यांना, धरून चाललोय.
हो एक नंबर, एक नंबर. मागे तिघं जरा जरा तिकडे.
हे
तिघं जरा, तिघं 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 इथे फोटो फोटो तिघांचा.
Photo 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 photo
okay okay, चला चला चला.
नाही का?
बोला.
आता या ठिकाणी आपल्याला गर्दी झालेली आहे, त्यामुळे थोडंसं थांबून आपल्याला पुढे जायचं आहे, कारण की आज शेवटचा टप्पा आता आलेला आहे. चला गणपती बाप्पा.
साईडने जायचं का थोडं आपण?
असं बाजूचं पण घ्या शूटिंग.
धरायला बघा ना कसले कपडे
धरायला गेलं
धरायला किती
गर्दी गडबड येत नाही.
चला इकडनं या.
हे इथेच उभे राहिले तो.
धरा धरा, मागे मागे हे धरा धरा. हात आता हात अवघड तू थांबा, इकडे थांबतो जरा मी. चला.
हो, इथं बराच वेळ लागल.
हा या.
बंद करा, कारण आता बराच वेळ लागणार इथं.
हे जरा इथे जरा.
बंद करा.
दर्शन झालेलं आहे. नरसिंहाचं दर्शन घेऊन आता आम्ही पुन्हा परतीच्या मार्गाला लागलेलो आहे. चला तर आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर.
आता त्या मगाशी आपल्याला पाणी इथपर्यंत होतं, आता पाणी वाढत चाललेलं आहे.
ये
हा जो टपका,
ये आता आमचं काढा शूटिंग. हा, आम्ही चालतो तिकडे, इकडे या.
मी तिकडे येऊ का?
हा या ना.
बोला तुम्ही आता पाणी वाढत
चालू करू का?
नाही नाही, बोलायचं नाही, शूटिंग करा फक्त. या.
हे पहा आमचे सर्व सवंगडी आता या पाण्यात चाललेले. आता हे पाण्याचे वाढलेले आहे बघा, आपण पाहत आहात. आता या ठिकाणी आपल्याला हे असे सगळे चाललेले दिसत आहेत आणि हा पूर्ण भाग बघत आहात आपण संपूर्ण. या ठिकाणी शेड पण मारलेले आहेत आणि आता हा संपूर्ण परिसर तुम्हाला मी दाखवत आहे. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. जर आपण बिदरमध्ये आलात तर नरसिंह झरणा मंदिरला अवश्य भेट द्या. खूप सुंदर असं हे मंदिर आहे, पाण्यातलं आहे, पूर्ण जावं लागतं आपल्याला. जर आपण पुण्यातले काही लोक बघत असतील माझा यूट्यूब चॅनेल, तर आपण पिंपरीला जे
वैष्णोदेवी.
वैष्णोदेवी मंदिर आहे तिथं सुद्धा पाण्यातनं जावं लागतं, पण तिथं पाणी गुडघाभर असतं. या ठिकाणी आपल्याला कमरेच्या वरती पाणी आहे, काही ठिकाणी छातीपर्यंत पाणी आलेलं आहे. तर हे ठिकाण खूप सुंदर आहे, नक्कीच आपण या ठिकाणी सर्वांनी यावे. आणि माझ्या चॅनेलला जर आपण सबस्क्राईब, लाईक, शेअर केलं नसेल तर नक्कीच करावे. आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की पाठवावा, जेणेकरून आपण एक नवीन ठिकाण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अतिशय कमी लोकांना हे ठिकाण माहिती आहे आणि आम्ही ते आज एक्सप्लोअर केलेलं आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात आपण पुन्हा ज्या ठिकाणी आतमध्ये प्रवेश केला आहे त्या ठिकाणी आपण जाऊया. साधारणतः हे अर्धा किलोमीटरचं अंतर असावं जे पाण्यातनं यावं लागतंय ते. आता पाणी वाढलेलं आहे, पहा आमच्या इथपर्यंत पाणी आलेलं आहे, पाणी वाढलेलं आहे, पाहत आहात आपण. मगाशी तुम्हाला दाखवलं कमरे एवढे होतं, आता छातीच्या पर्यंत पाणी आलेलं आहे. हे पहा, आता या समोर दिसत आहे त्या तिथून आपण आत आलेलो आहे आणि आता त्याच ठिकाणी परत पोहोचत आहेत आपण. चला तर आता आपण पुन्हा भेटूया एका नव्या भटकंतीसाठी.
आता गळ्यात काय
हो थांबा मग. आता गळ्यात पाणी झालेलं आहे, आपण बघत आहात पाणी एवढं झालेलं आहे. या ठिकाणी पाणी बघा माझ्या ह्याच्यापर्यंत आलेलं आहे.
गळ्यात
मी साधारणतः 5 फूट 4 इंच आहे माझी हाईट आणि या ठिकाणी आता आपण बघत आहात एवढं पाणी झालेलं आहे. चला
चला, गळ्यात पाणी आता इथे जास्त खोल आहे, तिकडे नाही खोल आहे. बरोबर, इथे जास्त खोल आहे.
हे बघा या ठिकाणी तर आता पाणी इथपर्यंत आलेलं आहे. फक्त माझं मुंडकं आपल्याला ठिकाणी दिसत आहे, मी पूर्णपणे पाण्यात आहे.
गळ्यात इतकं पाणी आता गळ्यात.
इतकं पाणी आहे.
इथे फार गळे परत पाणी आलं.
हा, इथं जास्त आहे.
इथे जास्त आहे.
इथं पाणी बघा, इथं फक्त माझं मुंडकंच दिसतंय, एवढं पाणी आहे या ठिकाणी. या पूर्ण आम्ही काही कुठे खाली वाकलेलो नाहीये, काही नाहीये. आता पूर्णपणे मी थांबून तुम्हाला दाखवत आहे, इथपर्यंत पाणी आहे.
या, या. पाणी इथे जास्त जरा करून जा. इतकं पाणी आहे. नीट जावं.
पहिला आलं ना का आता?
आता पायऱ्या चालू झाल्या. लवकर जाऊ. गोविंदा.
गोविंदा गोविंदा.